आमचे आजचे जेवण भरल्या वांग्याची भाजी, मस्त झणझणीत, आंब्याचा रस घट्ट, without sugar, without milk, only pulp, आणि गरम गरम चपाती. या छान सगळ्यांनी जेवायला या. भरल्या वांग्याची भाजी कशी केली सांगू? वांगी छानपैकी बारीक वांगी घेतली, मध्ये चिरली, बटाटा एक चिरून घेतला, दाण्याचं कूट, तिखट, हळद, मीठ, मसाला, कोथिंबीर, तेल टाकून मसाला सगळा एकत्र केला. तो बारक्या वांग्यामध्ये छान गच्च भरला. फोडणीला टाकला कांदा, त्यावर टाकला का टॅमॅटो, त्याच्यावर टाकली कोथिंबीर, आलं मिरची आणि लसणाची पेस्ट टाकली. लाल होईपर्यंत मस्त खमंग भाजून घेतली. त्यावर बटाटा टाकला. बटाटा पहिला छान परतून घेतला. बटाटा परतल्यावर वांगी टाकली. वांगी टाकल्यावर त्याच्यावर मीठ आणि गूळ टाकलं आणि मस्तपैकी थोडं थोडं पाणी टाकत त्याच्यावर त्याला वाफ दिली. हवा तसा किंचितसा रस्सा केला. आंबा स्वच्छ धुवून घेतला. आंबा छान आंब्याचा पल्प काढून घेतला. पल्प सगळा मिक्सरला टाकला आणि फक्त फिरवला. त्यात मीठ नाही, गूळ नाही, साखर नाही किंवा दूधही नाही. आणि गरम गरम चपाती. या तर मग जेवायला. बाय.